नमस्कार मित्रांनो, Suvarn Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये लसीकरण कोणकोणते असते, त्या लसीकरणाचे वेळापत्रक व चार्ट पाहणार आहोत. मेंढ्यांना रोग येण्यापूर्वीच लसी देऊन घ्यावे. मेंढ्यांना लसी न दिल्याने सर्रास आजार पाहायला मिळतात. त्यावेळेस तुम्हाला वाटते लसीकरण करायला पाहिजे होते. मेंढ्यांना आजार असल्याने लसीकरणाचे जर गुणधर्म त्यात आढळून आल्याने मेंढ्यांना मोठ्या मृत्युमुखी पडतात व बहुतेक वेळा मेंढ्यांना कळपात जास्तीत जास्त मेंढ्या ह्या आजाराने बाधित होतात. मेंढ्यांचा कळप सर्वच एकत्र असतात. मेंढ्यांचे जर आजार जास्त पसरले तेव्हा मेंढ्यांच्या कळपातून ह्या बाजूला करणे अवघड होते, कारण मेंढ्यांच्या कळपातून मेंढ्या बाजूला होत नाहीत. त्यामुळे मेंढ्यांना लसीकरण खूप महत्त्वाचे आहे. लसीकरण करते वेळेस मुख्यतः 2 महिने महत्त्वाचे आहेत, ते म्हणजे मार्च किंवा एप्रिल आणि हिवाळ्यातील ऑगस्ट सप्टेंबर ह्या महिन्यात मेंढ्यांना लसीकरण द्यावे. त्यासाठी हे महिने लक्षात ठेवावेत. मेंढ्यामध्ये PPR, FMD, ETV, HS, TT, सिफॉक्स ह्या लसी आहेत. पावसाळ्याच्या सुरुवातीला ET हा आजार जास्त येतो. पावसाळ्याच्या आधी ET ही लस द्यावी. उन्हाळ्यात मार्च महिन्यात ET लस द्यावी. ET लस ही दोनदा द्यायची असते. ET दिल्याने 21 दिवसानंतर ETचे बूस्टर द्यावे लागते. मेंढ्यांच्या शरीरात कोणतेही लस काम करण्याकरिता 15 ते 20 दिवस लागतात. लसी ह्या एक दिली नंतर दुसरी लगेच देतो असे नसते. लस दिल्याने 15 ते 20 दिवसाचा कालावधी लागतो. लस म्हणजे त्या रोगाचे अर्धमेलेले जीवाणू असतात. मार्च महिन्यात ET दिल्याने 21 दिवसानंतर ETचा बूस्टर डोस द्यावा. ET म्हणजे आंतरविषार हा आजार होय. त्या आजाराला इंटरोटॉक्सिमिया म्हणतात. ETच्या नंतर FMD लस द्यावी. समजा ET आणि ETचं बूस्टर मार्च महिन्याच्या संपूर्ण जातो. FMD एप्रिलमध्ये द्यावी. ETचे बूस्टर दिल्याच्या नंतर 15 ते 20 दिवसांनी FMD द्यावी. FMD म्हणजे फूट अँड माउथ डिसीज हा आजार असतो. लाळ्या आणि खुरकूत असे म्हणतात. लाळ्या आणि खुरकूत हा आजार मेंढ्यांमध्ये सर्रास पाहायला मिळतो. FMD ही लस वर्षातून दोनदा द्यायची असते. ह्या लसीचा कालावधी 6 महिने असतो. FMD देऊन 15 दिवसानंतर HS द्यावी. FMD आणि HS ह्या कंबाईंड लसी मार्केटमध्ये अवेलेबल असतात. तुमच्या जवळच्या दवाखान्यात डॉक्टरांचा सल्ला घेऊन लसीकरण करून घ्यावे. स्वतः लसीकरण करू नये. काही लसी ह्या आतड्यामध्ये करतात तर काही लसी आतड्यात द्यायच्या असतात. त्यासाठी डॉक्टरांचा सल्ला महत्त्वाचा असतो. हप्त्याला किंवा महिन्याला दवाखान्यात भेट द्यावी. लसीकरण कोणते अवेलेबल आहे हे माहिती करून घ्यावी. काही लसी दवाखान्यात अवेलेबल असतात तर काही स्वतः मार्केटमध्ये खरेदी कराव्या लागतात. FMD आणि HS ह्या कंबाईंड लसी जर दिल्या तर 15 ते 20 दिवसानंतर TT लस द्यावी. TT म्हणजे टिटानस होय. TT ह्या लसीचा कालावधी 6 महिन्याचा असतो. FMD, ET, TT, HS ह्या लसी हिवाळ्यात पुन्हा द्याव्या लागतात, परंतु ET हा रोग फक्त पावसाळ्यामध्ये येतो, म्हणून ET लस हिवाळ्यात नाही दिल्यानेही चालते. FMD, TT ह्याच लशी डबल 6 महिन्यात करून घ्यावे. मार्च आणि एप्रिल महिना ह्या लशीत संपतो. नंतर हिवाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे ऑगस्ट महिन्यात PPR लस द्यावी. PPR हा रोग खूप घातक असतो. PPR ही लस 3 वर्षातून एकदा द्यायची असते. परंतु जर लहान माद्या कळपात सोडल्या असल्या तर त्यांना PPR करून घ्यावा. PPR ही लस 100 mlची असते, म्हणून तुमच्याकडे लहान माद्या 100 नसतील तर काही जण मिळून PPR करून घ्या. 2-4 कळपात 100 लहान माद्या सोडलेल्या असतात, त्यामुळे ते जमते. परंतु लसी ही देण्याची जास्त वेळ ठेवू नये. लस उघडल्याने म्हणजे त्यात 2 लशीच्या एकत्र मिश्रण केल्याने अर्ध्या ते 1 घंट्यात देऊन घ्यावे. लस ही जास्त वेळ ठेवल्याने त्यातील अर्धमेलेले जीवाणू मरून जातील. लशीला सहसा थंड वातावरणात ठेवावे. PPR हिवाळ्यात दिल्याने 15 ते 20 दिवसानंतर पुन्हा FMD लस करून घ्यावी. FMD 15 ते 20 दिवस झाल्याने TT ही लस द्यावी. TT आणि येणाऱ्या लशीमध्ये पण 15 ते 20 दिवसाचा कालावधी असलाच पाहिजे. PPR, FMD, TT ह्या लशी देणे झाल्याने सी फॉक्स किंवा सी फॉक्स ही लस द्यावी. सी फॉक्स लस ही हिवाळ्यात देतात. मेंढी पालन यशस्वीरित्या करायचे असल्याने लसीकरणाचे खूप मोठे महत्त्व असते. लसीकरणाने मेंढ्यात येणारे रोग 90% कमी प्रमाणात येतात. जरी हे रोग आले तरी मेंढ्यामध्ये ह्या रोगांना सामना करण्याची रोगप्रतिकारक क्षमता निर्माण झालेली असते. मेंढ्यामध्ये अर्धमेलेले जीवाणू लशीद्वारे सोडल्याने असतात, त्यामुळे मेंढ्या ह्या रोगांना बळी पडत नाहीत. लसी म्हणजे रोग होऊ नये म्हणून द्यायची असते. आपल्याला ह्या रोगापासून मेंढ्यांना सुरक्षित ठेवायचे म्हणजे लसीकरण द्यायलाच पाहिजे. मेंढ्यांना हे 6 लसी जर दिल्या तर तुमच्या मेंढ्या रोगमुक्त होतील. त्या मेंढ्यांना 90% साथीचे आजार होणार नाहीत. हे रोग एका मेंढीपासून दुसऱ्या मेंढीपर्यंत चाऱ्याद्वारे पोचतात. मेंढ्या एकत्र पाणी पितात, एकत्र चारा खातात, त्यासाठीही लसीकरण करणे गरजेचे आहे. या व्हिडिओमध्ये लसीकरणाचे वेळापत्रक पाहिले. येणाऱ्या व्हिडिओत लसीकरणाचे लक्षण, होणारे आजार, रोग पाहणार आहोत. त्यामधला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्येक लसीकरणात 15 ते 20 दिवसाचा अंतर राहिला पाहिजे. लसीकरण डॉक्टरांच्या सल्ल्याने करून घ्यावे. लसीकरणाला दुसरा पर्याय नाही. एकही मेंढी मरू द्यायची नाही म्हणजे लस देणे गरजेचे आहे. आजच्या व्हिडिओत एवढेच. पुढील व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ. धन्यवाद.